शेतकरी बंधूंनो नमस्कार. मका कशी असावी हे आपल्यासमोर एक चांगलं उदाहरण आपल्यासमोर आहे. सन ॲग्रीची प्राईड हे वाण आहे. हे आम्ही उत्पन्न आणि मुरघास अशा दोन्ही गोष्टीसाठी शेतकऱ्यांना रेकमेंड करतो. आज आपण सलीम शेख, साकोरी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर यांच्या ह्या प्लॉटवर आलेलो आहे आणि 1 एकरचा प्लॉट आहे. साधारण 90 दिवस त्याची लागवड करून झालेली आहे. एका एकरमध्ये 29,000 झाडं बसतात, 25 ते 29,000 आणि 30 क्विंटल मुरघास ह्या मकेचा एका एकरमध्ये निघू शकतो. दुसरं प्लॉटवर पाहता येईल, एक सारखा प्लॉट आहे, पूर्ण ताटवे, पूर्ण याची हाईट पण चांगली आहे. जवळपास 8.5-9 फुटापर्यंत त्याची हाईट आहे. एकरमध्ये 55 क्विंटल, 56 क्विंटल ह्या वाणाचं शेतकऱ्यांनी उत्पन्न घेतलेलं आहे. आणि ते जसं बाळाचे पाय पाळण्यात दिसतात त्या पद्धतीनं आपण जर याचं ताटवे वगैरे जर सगळं बघितलं, त्या कणसाची साईज बघितली, आता हे एकदम अजून कवळं कणूस आहे. 90 थंडीमुळं आज दिनांक 23 जानेवारी 2025 आहे. थंडीमुळे असल्यामुळं थोडंसं 90 दिवसापर्यंत अजून ते परिपक्व झालं नाही, परंतु एकदम मोठी साईज आहे आणि प्रत्येक दोन दोन कणसं त्याला लागलेले. खाली ताट पण पाहता येईल, ताटाची पण एकदम मनगटासारखी एकदम जाडी आहे, एकदम जबरदस्त वाण आहे. तर आपण मुरघास घेत असताना बरेच शेतकरी डबल क्रॉस वाण लागवड करतात, 3-3 4-4 बॅग वापरून सुद्धा त्यांना 25 टनापेक्षा जास्त उत्पन्न येत नाही. परंतु ह्या वाणाचं एकरी 2 बॅग वापरून आपण 30 टनापर्यंत चांगली काळजी घेतली तर 35 टनसुद्धा मुरघास अशा वाणाचा निघू शकतो. त्याच्यामुळे सन ॲग्रीचं हे प्राईड वाणाची लागवड करायला काही हरकत नाही. घ्यावर त्याला याच्यामध्ये 55 आहे का? 55 ग्रॅम आहे ते, म्हणजे 2100 ग्रॅम. आता दुसरी परत आपण त्यांनी लागवड केलेली आहे. तो किती दिवसाचा प्लॉट आहे आपला?
तो फक्त अजून 15 दिवसाचा प्लॉट आहे.
अच्छा, नेमकं उगून आलाय.
नेमकं उगवून आलेलं आहे आणि हा वाण पाहून आम्ही तो परत तो वाण केलेला आहे, म्हणजे त्या वावरात 1 एकर परत केलेले आहे.
बर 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 बर, ठीक आहे.